आता आपण बघत आहे ही अ, हॉटेल अनिताची आपली स्पेशल थाळी आहे. यामध्ये तुम्हाला पांढरा रस्सा येतोय, तांबडा रस्सा येतोय, अंडागिरी भेटते, मटन फ्राय, चिकन खरडा, रोटी, अफगाण.
हां.
यामध्ये तुम्हाला पांढरा रस्सा भेटतोय, अ, तांबडा रस्सा येतोय, दोन्ही अनलिमिटेड येते. त्यानंतर अंडागरी येते, अ, चिकन मसाला येते, स्पेशल मटन खरडा येते, अ, तंदुरी रोटी किंवा भाकरी येते चुलीवरची, अ, सोलकडी एक ग्लास येते आणि चिकन बिर्याणी अ, येते ह्या थाळीसोबत. दोनशे नव्वद. पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, अंडागरी, चिकन मसाला, स्पेशल चिकन अफगाण, तंदुरी रोटी किंवा भाकरी, चिकन बिर्याणी, सोलकडी, सॉरी दोनशे सत्तर मध्ये तो पहिला तर तांबडा रस्सा, हा प्युअर चिकनचा रस्सा येतो, म्हणजे चिकन गावरानचा रस्सा आहे, त्याला खुळा रस्सा पण म्हणतात. त्यानंतर पांढरा रस्सा येतो यासोबत. त्यानंतर येते तुम्हाला सोलकडी, त्यानंतर तंदुरी रोटी किंवा भाकरी येते आणि सोबत जिरा राईस येतो. हां, या थाळीचा रेट आहे दोनशे रुपये. शाकाहारी लोकांसाठी आपली स्पेशल शाकाहारी थाळी येते. यामध्ये तुम्हाला मसाले आमटी भेटते, शाकाहारी पांढरा रस्सा भेटतो, स्वीट भेटतं, त्यामध्ये पनीर, अं, त्यानंतर पनीर भुर्जी भेटते, त्यानंतर काजू मसाला येते, रोटी येते किंवा भाकरी येते, पापड येते सोबत, सोलकडी येते आणि जिरा राईस येतो. ही थाळी तुम्हाला भेटते फक्त दोनशे रुपयाला.
कोल्हापूरवरून गारगोटीकडे जाणाऱ्या रोडवर ठिप्पुर्ली नावाचं गाव आहे, शेळेवाडी फाटा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी बर्फी तर खूप प्रसिद्धच आहे, आपण आता व्हिडिओ बघितलेलाच आहे. आणि त्याच ठिकाणी आदमापूर रोडवरच हे अनिताज किचन.